नमस्कार, मी मंजिरी कुलकर्णी the mindful डाएटमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत acidity होऊ नये म्हणून चहा कसा प्यायचा. भारतामध्ये किंवा देशामध्ये सगळीकडेच आपल्या दिवसाची सुरुवात ही चहाने होत असते आणि त्यामुळे जर acidity होत असेल तर मात्र चहा बंद करणं अत्यंत कठीण आहे. चहाची असलेली सवय, त्याची येणारी तलफ आणि त्यांनी मिळणारी एनर्जी ह्या गोष्टी आपण अवॉइड करू शकत नाही. त्यामुळे चहा करण्याची एक छोटीशी पद्धत मी तुम्हाला आज सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला acidity होणार नाही आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही चहा बनवता त्यावेळेस चहा बनवत असताना त्याच्यामध्ये दूध ॲड करायचं नाही आहे, तर दूध आणि चहा हे वेगवेगळं गरम करून खाली कपमध्ये ॲड करायचं आहे. दूध आणि चहा एकत्र उकळल्यामुळे चहामधले टॅनिन आणि दुधामधले प्रोटीन्स याचं असे काही रिॲक्शन होते ज्यामुळे अनडायजेस्टेबल इन्ग्रेडियंट्स तयार होतात, जे की अपचनीय म्हणजे आपलं शरीर ते पचवू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होतो. त्यामुळे चहा आणि दूध एकत्र न उकळता गरम केलेल्या दोन्ही गोष्टी खाली कपामध्ये ॲड करून जर तुम्ही घेतल्यात तर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. जर याबद्दल तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये निश्चितच विचारू शकता. आणि अशाच छोट्या छोट्या टिप्स मिळवण्यासाठी the mindful diet या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.